मित्रांनो, बिग बॉस मराठीबद्दल आत्ताच्या वेळीस एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण सोशल मीडियावरती बिग बॉस मराठीची सिक्रेट स्क्रिप्ट लीक झाली असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे व या संदर्भात स्क्रिप्टचा फोटो सुद्धा व्हायरल झालेला आहे. तर याबद्दलच आपण अधिकृत माहिती जाणून घेऊया. तर सोशल मीडियावरती जो फोटो व्हायरल होत आहे त्या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता की सर्व सदस्याची नावं लिहिण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये अभिजित सावंत हा विनर झालेला आहे असं दाखवण्यात आलेलं आहे. तसेच अंकिताच्या समोर फर्स्ट रनर अप असं लिहिण्यात आलेलं आहे. तसेच सूरज, जान्हवी, निक्की, धनंजय, पंढरीनाथ कांबळे, वर्षा उसगावकर यांचे नाव सुद्धा लिहिण्यात आलेलं आहे. सध्या हा फोटो सोशल मीडियावरती खूपच व्हायरल होत आहे. या फोटोच्या खाली बिग बॉस मराठीची सिक्रेट स्क्रिप्ट लीक असं कॅप्शन लिहिण्यात आलेलं आहे. परंतु हा फोटो खरोखर आहे की फक्त अफवा पसरवण्यासाठी बनवलेला आहे याबद्दल अशी अजून कोणतीही माहिती मिळालेली नाहीये. तर मित्रांनो, तुमच्या मते Bigg Boss Marathi season पाच चा विनर कोण असणार हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.